चाय पेक्षा किटली गरम राणेंनी आपल्या वर्तणुकीबद्दल जाहीर माफी मागायलाच हवी, हा आग्रह सध्या मीडियात ऐकायला येतोय. पण हे राणे कोण आणि त्यांनी कुणाची जाहीर माफी मागायला हवी? तर हे राणे आपले महाराष्ट्रातले राणे नाहीत बरं का, ना नितेश राणे ना नारायण राणे, तर हे राणे आहेत गोव्यातले राणे. नाव आहे विश्वजित राणे. गोव्याच्या माजी मुख्यमंत्र्यांचे प्रतापसिंह राणे यांचे हे चिरंजीव. हे चाय पेक्षा किटली गरम का? तर वर्षानुवर्ष काँग्रेसी संस्कृतीत वाढलेल्या राणेंनी अलीकडे म्हणजे भाजपला देशात अच्छे दिन आल्यानंतर भाजपमध्ये प्रवेश केला आणि गोव्यातल्या राजकारणाच्या शैलीला अनुसरून सध्याच्या सरकारमध्ये त्यांना म्हणजे विश्वजित राणेंना मंत्रिपदही मिळालेलं आहे. सत्तेत आहेत, मंत्री आहेत. पण या भाजप बाहेरून आलेल्या लोकांचं कसं आहे ना, ते सगळे ताजे ताजे मुसलमान आहेत, यांची बांग जोरात असते. नव्याने कन्वर्ट मुल्ला जरा जास्त जोरात बांग देतो असं म्हणतात, असे एक म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. त्यानुसार भाजपमध्ये इतर पक्षातून जे लोक आलेले आहेत ना, ते जरा जास्तच कडवे हिंदुत्ववादी बनून भगव्या रंगात न्हालेले दिसतात आपल्याला. तर काही लोक हे मूळच्या भाजपमधल्या नेत्यांपेक्षाही जास्त आक्रमक होत मोदी शहांवर बोलणाऱ्यांना आडेहात घेताना दिसतात. यांचं बोलणं पराकोटीचं असतं. ते जणू जन्मताच संघाच्या शाखेत नमस्ते सदा वत्सले म्हणत मोठे झाल्यासारखे नेहमीच हापचड्डीत वावरल्याचा म्हणजे असल्याच्या आविर्भावात दिसतात आपल्याला. हे तेच लोक असतात जे काँग्रेसमध्ये असताना सावरकरांना माफीवर म्हणत असतात. हे तेच लोक असतात जे भाजपला जात्यंध म्हणत आलेले आहेत, धर्मांध म्हणत आलेले आहेत, हिंदू धर्मावर टीका करत आलेले आहेत. पण आता यांच्या गळ्यात भाजपचा पट्टा पडलाय म्हटल्यावर हे नखशिखांत भगवे बनलेले आहेत. भगवे म्हणालोय, भगवे, भलतंच काही ऐकायला जायचं नाही तर तुम्हाला. तर या बाटग्यांची बांग बघा. विश्वजित राणे हे गोव्याच्या मंत्रिमंडळात आरोग्यमंत्री आहेत, पण त्यांनाच काही इतर महत्त्वाच्या ज्या काही खात्यांचे मंत्री आहेत त्यांना देखील मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी त्यांच्या कामाने कार्याने झाकोळून टाकलेलं आहे. त्यामुळे आपण गोव्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा फक्त प्रमोद सावंत दिसतात आपल्याला, बाकी कुठल्या मिनिस्टरचं नाव तुम्हाला ऐकून किंवा आठवते तरी का? त्यामुळे काय झालं की आपण काहीतरी काम करतो हे दाखवण्यासाठी जो तो धडपडत असतो. विश्वजित राणे यांना तर वडिलांप्रमाणेच एक ना एक दिवस गोव्याचा CM बनायचं, मुख्यमंत्री बनायचं, त्यामुळे ते जरा जास्तच धडपडत असतात. 7 जूनला रात्री अचानक ते गोवा मेडिकल कॉलेजमध्ये घुसले. सोबत त्यांची सोशल मीडिया टीमही होती म्हणे. हॉस्पिटलमध्ये शिरताच त्यांनी CMO कोण आहे, CMO कोण आहे, त्याला बोलाव, किती गेलो रे आहे अशा, तर तो दोषात लावला त्यांनी अशा प्रकारचा.
तर GMCचे CMO doctor Rudresh Kuttikar हे समोर येताच मंत्री महोदयांनी त्यांचा जो उद्धार केलाय त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर उपलब्ध आहे. हा व्हिडिओ त्यांच्याच टीमने शूट करून व्हायरल केला होता. कारण नायक सिनेमातल्या अनिल कपूरसारखं सरकारी आस्थापनांमध्ये शिरून आपण कसे तडफदार पद्धतीनं कामचुकारांना फैलावर घेतो, इतकंच नाही तर जागेवरच त्यांचा फैसला करून टाकतो, हेच त्यांना दाखवायचं होतं. म्हणून ते सोबत शॉर्ट्स आणि रील्स बनवणाऱ्यांना घेऊन हिंडत असतात असं बोललं जातं. मंत्री विश्वजित राणेंनी नेमकं काय केलं हे तुम्ही या व्हिडिओत पाहू शकता.
अरे, who's the CMO here? CMO कोण अरे? CMO कोण आहे? Who's the CMO? Where is the CMO? All of you, where is the CMO? Where is he? Call him. Fast. अरे हांगा तू CMO, तू CMO, तुका उलोवपाक सारकें रीत येना. आतां प्रेसाचो एक मनीस आयिल्लो इंजेक्शन मागपाक, you cannot guide him properly. You learn to control your tongue. You are a doctor. Don't force me to act. Put your hands out first when you're standing in front of me. I generally don't lose my cool, but you have to behave yourself. However much you're loaded, you will talk properly to the patient and guide the patient. Urban health सेंटरान चल, हांगा चल म्हूण तूं कित्याक रावला हांगा मागीर? कित्या खातीर जॉब घेता गव्हर्मेंटान? उलोवपाक रीत आसूंक जाय तुका. तूं डॉक्टर, तूं मास्क काड पयलीं, म्हाका तोंड पळोवंक जाय तुजें. सांबाळून एका सस्पेन्शन ऑर्डर काड and kick him out from here. These doctors don't understand unless you understand you're here to serve humanity. You're not here with your bloody ego. I said, I am telling you what I am saying. You're not authorized to speak when I am speaking. You please go. Dusra CMO gala, I'll issue the note for suspension. You get out from here. That's it. Out from here. And don't report back, because as long as I'm in me, not in you. You're a doctor to serve the poor people here. I am suspending you. When the inquiry is initiated, you give your explanation. Eka suspension, Eka, I want him relieved right now from here. Ask him to get out from here. भाषा हांव वापरता एकदम नरम. And ज्या म्हण I am telling you, you listen. Go home. Go home. You can go home. They let the residents and senior residents, you go home.
But nobody
I am telling you to go home.
Nobody came.
अरे, I am telling you to go home. एका घरा वचून दी, नाल्यार सिक्युरिटी धरून भायर मारतलो हांव तुका. एका भायर काड हांगाच्या. As the MS, you please see that he is not here on duty today. Send him home just now.
You just understand one thing. You're dealing with me. I am telling you, first learn to shut up when I'm talking to you. You can be anything. You want to file a case, go and file a case. But I am telling you, you're suspended from right now. And you go when the investigation starts, you give your explanation. That time I will consider whether I want to take you back or not. Otherwise, next 2 years, you'll be suspended and you'll remain as long as my tenure is there. Poor people are to be served. I am asking you, telling you only this thing, that poor people are to be served. I don't want to listen to you. When I make up my mind, I don't want to listen. I don't want to listen. I am suspending you from this moment. Go home before my blood pressure boils and I take some other action on you. You will not be in service from... You go from whatever. I also work from morning to night. I want you out from here.
But nobody came to
Eka वचून दी. Eka issue instruction that I have said that he's being placed under suspension. Don't open your mouth when I'm talking. Send him right now and issue him a direction that he should not report. I'm suspending him right now.
तोंडावरचो mask काढ, माका तुझा तोंड बघूचा आहे. माझ्यासमोर खिशात हात घालून उभा राहू नकोस. मी बोलत असताना मध्ये बोलू नकोस. राणेंचे हे बोल म्हणजे त्यांच्या घरातल्या एखाद्या नोकराला ते काम चुकारपणा केल्याबद्दल जाब विचारतायत किंवा झाडतायत असे होते. तो जो कोणी कुट्टीकर नावाचा डॉक्टर होता त्याचा अपराध काय होता, तर या मंत्री महोदयांचं नाव सांगून एक ज्येष्ठ पत्रकार आपल्या आईला तिकडे उपचारासाठी घेऊन आला होता आणि त्याने त्या डॉक्टरांना सांगितलं की माझ्या आईला व्हिटॅमिन B12चं इंजेक्शन द्या. ते इंजेक्शन देण्याची गरज नाही असं डॉक्टरांनी त्या पत्रकाराला सांगितलं. पण मी मंत्री राणेंचा माणूस आहे, इंजेक्शन द्या असं सांगूनही डॉक्टर कुट्टीकरांनी त्याला नकार दिला. हे एकमेव कारण ठरलं होतं माननीय मंत्री महोदयांचा पारा चढण्याला. त्यांनी जागेवरच डॉक्टर रुद्रेश कुट्टीकर यांना सस्पेंड करून टाकलं. पण मंत्र्यांच्या विक्षिप्त वागण्याचा तो व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि जनतेतून प्रतिक्रिया यायला लागल्या. त्यावरच्या कमेंट्समध्ये एवढं स्पष्ट झालं की हा बाबा नायक सिनेमातला अनिल कपूर बनून रुबाब झाडायला गेला होता, पण त्या रुबाब झाडण्यामागे, त्या डॉक्टरला फैलावर घेण्यामागे रास्त असं कारण मात्र नव्हतं. व्हॅलिड रिझन काहीही नव्हतं. प्रामाणिकपणे आपलं काम करणाऱ्या डॉक्टरला सस्पेंड करून एक प्रकारे अन्यायच करणाऱ्या मंत्र्याच्या विरोधात मग समस्त गोव्यातून निषेधाचे सूर उमटू लागले. गोवा मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन असो, गोवा IMA असो आणि राज्यातल्या डॉक्टरच्या ज्या जेवढ्या संघटना आहेत त्या संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध केला.
GMC मधल्या 600 ते 700 डॉक्टर्सनी आंदोलनच पुकारलं की मंत्री राणेंनी घडल्या प्रकाराची जाहीर माफी मागावी, तीही त्या ज्या ठिकाणी त्यांनी परवा रात्री तमाशा केला होता त्या ठिकाणी, म्हणजे GMCच्या कॅज्युअलिटी वॉर्डमध्ये.
So our demand is that because of that incident is that we require a public apology in the casualty itself. The Honorable Minister should come and apologize in the casualty. That is our demand.
वातावरण तापत चाललेलं असताना गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी यात हस्तक्षेप करत डॉक्टर कुट्टीकर यांचं निलंबन रद्द केलं, म्हणजे मंत्र्याच्या आदेशाला केराची टोपली दाखवली. पण स्थिती त्यानेही सुधारली नाही, आंदोलन काही थांबलं नाही. राज्यातल्या अंतर्गत राजकारणात मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यावर कुरघोडी करायला धावणारे आणि आपण जणू जन्मताच भाजपचे सभासद आहोत अशा आविर्भावात बोलणारे विश्वजित राणे यांचा हा नायक बनण्याचा अट्टाहास त्यांच्याच अंगाशी आलेला आहे. हे जाणून घेत त्यांनी आपण जनतेच्या हितासाठी असं कठोर वागतो, माझा काही म्हणजे माझे जे हेतू आहेत ते स्वच्छ असतात असा निर्वाळा दिला. भावनेच्या भरात ही चूक घडली असेल अशी मोघम माफी मागितली. याला माफी म्हणतात का? चूक घडली असेल याला माफी कोणी म्हणू शकतो का? पण डॉक्टर्स पण चतुर आहेत, त्यांनी काही ही सारवासारव ॲक्सेप्ट केली नाही. स्पष्ट भाषेत नाकारत तुम्ही अपमान सार्वजनिक ठिकाणी केलेला आहे तेव्हा माफी ही सार्वजनिकच मागा असा हट्ट धरलेला आहे. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतल्या विश्वजित राणेंमध्ये अद्याप भाजपा संस्कृती पूर्णतः मुरलेली नाहीये, पण त्यांचा अट्टाहास मात्र असतो की माझ्या आक्रमकतेची दखल केंद्रातल्या भाजपेश्वरांनी घ्यावी आणि पुढच्या खेपेला तरी माझा CM पदासाठी विचार व्हावा. गंमत अशी आहे की या बाटग्याची बांग जोरात जरी असली तरी ज्या प्रमोद सावंतांच्या वाटेत ते अडथळे आणू पाहतायत तेच प्रमोद सावंत दरवेळी या राणेंना सावरायला हजर असतात. यावेळेसही मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी कुट्टीकर यांचं निलंबन रद्द करून सगळं काही जे घडत होतं ते सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आंदोलनकर्ते डॉक्टर्स मात्र ऐकायला तयार नाही आहेत. त्यांना राणेंकडून माफी हवी आहे, ती सार्वजनिक माफी. या घटनेतून अनेक प्रश्न निर्माण होतात. रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी झटणाऱ्या डॉक्टर्सना मंत्र्यांकडून अशी वागणूक जी दिली जाते ती योग्य आहे का? राणेंनी जे कारण दिलंय की मी जनतेच्या हितासाठी भावनेच्या भरात करून गेलेलो आहे जे काही झालंय ते तुम्हाला पटतंय का? CM Sawant राणेंवर काही अनुशासनात्मक कारवाई करतील का या सगळ्या घटनेनंतर, की राणे जाहीर माफी मागून हा विषय संपवून टाकतील? काय वाटतं तुम्हाला? कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.